सारनाथ बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित केबी अबॅकसचे अध्यक्ष आयुष्मान डॉक्टर सारनाथ सौंदडकर आणि प्राध्यापक शीला सौंदडकर यांना महाराष्ट्र शासन आणि एज्युकेशन सप्लाय एक्सपोर्ट फ्रँचायझी यांच्याकडून नुकताच मुंबई येथील बीकेसी मैदानावर स्टार एज्युकेशन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. केबी अबॅकस ही शैक्षणिक संस्था आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्य करणारी असून डॉक्टर सौंदडकर यांनी 2004 पासून या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले आहे. त्यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल सर्व स्तरातून कौतुक करण्यात येत आहे.
मी डॉक्टर सारनाथ सौंदडकर. 2004पासून एक अबॅकस नावाचं एक ग्लोबल एज्युकेशन आहे, त्याच्यामध्ये आम्ही काम करतो. मी आणि माझे मिसेस, मुलगा, सगळेजण एकत्र काम करतो आहे. तर हा अबॅकस जो आहे, मॅथमॅटिकल फंक्शन आहे, जे की मुलांना मेंटली शिकवलं जातं, फिंगरवर शिकवलं जातं आणि मुलांमध्ये जो ब्रेन डेव्हलपमेंट आहे तो खूप मोठ्या प्रमाणात होतं. तर त्यामध्ये जे आम्ही काम करतो आहे, तर ह्या वर्षीचा गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र आणि एक्झो नावाची एक कंपनी आहे, फ्रेंचायजी आहे, तर त्यांच्या माध्यमातून आम्हाला स्टार एज्युकेशन अवॉर्ड 26/11/2024ला परवाला मिळालेला आहे मुंबईला. त्याआधी बरेचसे अवॉर्ड आहेत. इंडियन ग्लोरी अवॉर्ड आहे, विश्वरत्न एक अवॉर्ड आहे, त्याच्यानंतर बेस्ट फ्रेंचायजी अवॉर्ड आहे, बेस्ट सेंटर अवॉर्ड आहे. असे अनेक अवॉर्डांनी आम्हाला सन्मानित केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की आम्ही लहान मुलांमध्ये जे वयोगट 4 ते 15 वर्षाचे जे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांमध्ये एक कॉन्सन्ट्रेशन लेवल, लिस्निंग पॉवर आणि ग्रास्पिंग पॉवर ही मोठ्या प्रमाणात वाढवतो. त्याचा फायदा मुलांना त्यांच्या स्कूल करिक्युलममध्ये मोठ्या प्रमाणात होतो आणि हे सगळं फेसबुक, इन्स्टाला सगळ्या लोकांपर्यंत जातं. त्यामधून मग ह्या ज्या काही कंपन्या आहेत किंवा गव्हर्मेंट आहेत, ते आमच्याकडून काही मागवतात, आमचे प्रोफाईल मागवतात आणि त्याच्यानंतर सिलेक्ट करतात. तर हा जो अवॉर्ड मिळालेला आहे मला, हा मेरिट बेसवर अवॉर्ड मिळालेला आहे आणि अबॅकसच्या क्षेत्रामध्ये मी एकमेव माणूस आहे की तो मला अवॉर्ड मिळाला.